शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अनेकांची कुलस्वामी असलेल्या नाशिकच्या चांदवडमध्ये मी आता रेणुका मातेच्या मंदिरात आहे. आपण बघू शकतो की अ, आ- हा जो अ, रेणुका मातेचा जो गाभारा जो आहे, आज हा संपूर्णपणे असे फुलांनी सजवलेला आहे. सुंदर पद्धतीने त्याची सजावट करण्यात आलेली आहे. अनेक भाविक सकाळपासूनच या ठिकाणी दर्शनाला आले. सकाळी देवीचा अभिषेक झाल्यानंतर आता देवीची जी अ, सो- सोन्याचा मुखवटा आणि जी काही आभूषण आहे त्याची पालखी आता अ, शहरातील रंगमालामधून निघालेली आहे. काही वेळात त्या या मंदिरात येऊन पोहोचणार आहे आणि त्यानंतर घटस्थापना होऊन मुख्य अ, क- कार्यक्रम सुरू आहे. दर दहा दिवस या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन हे मंदिर अ, ट्रस्ट तर्फे केलेले असते. आपण बघू शकतात की भाविकांची सकाळपासूनच इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. खूप लांबून लांबून भाविक आलेले आहेत आणि देवीचा अ, आशीर्वाद घेतात आहे. एकूणच जर बघायला गेलं तर दहा दिवस येथील संपूर्ण जे वातावरण आहे हे खूप मोठं चैतन्यमय राहणार आहे. अजय सोनवणे, Saam TV, Chandwad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.